MAHA NGO FEDRATION, माझा देश माझी जबाबदारी.
MAHA NGO फेडरेशनद्वारा जागतिक महिला दिनानिमित्त क्रीडा क्षेत्रातील राजमाता जिजाऊ स्त्री सन्मान पुरस्कार कुमारी कीर्ती नंदकिशोर भराडिया, सोलापूर यांना जाहीर झाला असून 12 मार्च 2023 रोजी सन्मानपूर्वक प्रदान करण्यात येणार आहे. कुमारी कीर्तीने आजपर्यंत जलतरणात विशेष कामगिरी केली आहे. कीर्तीने 11 ऑगस्ट 2019 रोजी सोलापूर येथील जलतरण तलावात न थांबता 12 तास 15 मिनिटे पोहून 34.5 किलोमीटर अंतर पार केले आणि विश्वविक्रम प्रस्थापित केला. 24 नोव्हेंबर 2022 रोजी मुंबई येथील अरबी समुद्रात वर्ली सी लिंक ते गेटवे ऑफ इंडिया हे 38 किलोमीटरचे अंतर न थांबता 7 तास 22 मिनिटात पोहून पूर्ण केले आहे आणि विश्वविक्रम प्रस्थापित केला. तसेच 21 फेब्रुवारी 2023 रोजी मुंबई येथील अरबी समुद्रात रात्रीच्या अंधारात धर्मतर ते गेट ऑफ इंडिया हे 39 किलोमीटरचे अंतर न थांबता 7 तास 54 मिनिटात पूर्ण करून सर्व युवा पिढीसमोर एक आदर्श प्रस्थापित केला. रात्रीच्या काळोख्यात अंधारात समुद्रात न थांबता 39 किलोमीटर पोहणे हे साधारण कार्य नसून यास प्रचंड धाडसीची आवश्यकता असते. कीर्तीने जिद्द, चिकाटी, मेहनतीचे हे कार्य करून दाखविले. यापुढे श्रीलंका ते भारत हे लगभग 40 किलोमीटरचे अंतर न थांबता पोहण्याचे कीर्तीचे पुढील उद्दिष्ट आहे. कीर्तीने पूर्णतः शाकाहारी भोजनाचे सेवन करून आपले उद्दिष्ट साध्य केले आहे. आजच्या मोबाईल आणि फास्ट फूडच्या युगात कीर्तीने शुद्ध सात्विक भोजन, मेहनत, जिद्द आणि चिकाटी याविषयी नव्या पिढीसमोर आदर्श प्रस्थापित केला आहे. नव्या पिढीचा आदर्श कुमारी कीर्ती नंदकिशोर भराडिया, सोलापूर यांचा गौरव करताना आम्हाला विशेष अभिमान वाटतो. कीर्तीचा आदर्श समोर ठेवून अनेक खेळाडू तयार होतील, असे मत शेखर मुंदडा यांनी व्यक्त केले.
MAHA NGO FEDRATION, माझा देश माझी जबाबदारी.